शासकीय नोकरी मिळण्यासाठी तिसऱ्या अपत्याची बाधा येऊ नये म्हणून पोटच्या मुलीला विकल्याचा प्रकार 8 वर्षांनी नांदेडमध्ये उघडकीस आलाय. आईच्या तक्रारीवरून या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय. अनुकंपा तत्वावर मिळणाऱ्या शासकीय नोकरीसाठी तिसऱ्या अपत्याची बाधा येऊ नये म्हणून वडिलांनी आपल्या पोटच्या मुलीला विकल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल झालाय. सुरेखा या महिलेचा 2009 साली गजानन वांजरखेडे यांच्याशी विवाह झाला होता. या दाम्पत्याला एक मुलगा आणि 2 जुळ्या मुली झाल्या. दरम्यान वडिलांचं निधन झाल्यानं गजानन वांजरखेडे यांना अनुकंपा तत्वावर 2018 मध्ये दुय्यम उपनिबंधक कार्यालयामध्ये शिपाई पदाची नोकरी लागणार होती. नोकरीसाठी तिसऱ्या अपत्याची अडचण येईल म्हणून एक मुलगी दुसऱ्याला देण्याचा विचार होता. या विषयावरून दोघं पती पत्नीमध्ये वाद झाला. या वादातून पत्नी सुरेखा हिला घराबाहेर हाकलून देण्यात आलं. तिन्ही मुले पतीकडेच होती. सुरेखा यांनी लोकांची घरकामे करून उदरनिर्वाह केला. आपल्या शुभांगी नावाच्या मुलीला पतीने एका नातेवाईकाला दिल्याची माहिती काही महिन्यांपूर्वी सुरेखा यांना समजली. कुठलाही आधार नसणाऱ्या सुरेखा यांनी एका वकिलांशी संपर्क साधल्यानंतर त्यांना निराधार महिलांना मदत करणाऱ्या NGO बद्दल माहिती मिळाली. NGOच्या टीमनं ज्यांच्याकडे मुलगी आहे तिथे संपर्क केला. त्या गावातून मुलीच्या शाळेतील माहिती घेतल्यानंतर वडिलांचं नाव दुसऱ्या व्यक्तीचं आढळलं. मुलीचा जन्म ज्या रुग्णालयात झाला तिथून माहिती घेतल्यानंतर वडिलांचं नाव वेगळे होते. NGO कडून आवश्यक कागदपत्रे मिळाल्यानंतर सुरेखा यांनी भाग्यनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. माझ्या मुलीला 1 लाख रुपयात विकल्याचा आरोप त्यांनी केलाय. माझ्या मुलांना माझ्याकडे सोपवण्यात यावे आणि पतीविरुद्ध कडक कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. मुलीच्या जन्मावेळी तिच्या वडिलांचं नाव आणि शाळेत टाकल्यानंतर आत्ताचं नाव यात तफावत असल्यानं आणि सांभाळ करणाऱ्या जोशी दाम्पत्याकडे मुलगी दत्तक घेतल्याचा कुठलाही पुरावा नसल्यानं पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करतायत.